नमस्कार, मी साक्षी वाघमारे, jan abhiyaan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावतीच्या वतीने राज्यस्तरीय आर्टिस्ट ऑफ द इयर award 2025 या सोहळ्याचे आयोजन स्थानिक जोशी सभागृह, श्याम चौक, अमरावती येथे करण्यात आले. राज्यभरातील कलाक्षेत्रातील व्यक्तींचा सत्कार यावेळी करण्यात आला. अशा प्रकारे एकाच व्यासपीठावर विविध क्षेत्रातील फक्त कला कौशल्य जोपासणारे मान्यवरांचे सत्कार हा कार्यक्रम विदर्भात पहिल्यांदाच साजरा झाला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय उज्ज्वलाताई देशमुख, माननीय शिक्षिका श्रीमती शोभाताई हरिभाऊ कंकाडे लाभले, तर कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून लेडी गव्हर्नर माननीय कमलाई गवई यांचे आशीर्वाद. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय राजू डांगे सर, आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक सलीम झिक्कर भाई घाणेवाले, समाजसेवी दर्यापूर, अपूर्वा बनसिने अभिनेत्री, मॉडेल व मेकअप आर्टिस्ट नागपूर, नदीम अहमद मुख्य संपादक APG news channel Amravati, Pramila Dongre उद्योजिका समाजसेवी चांदूर बाजार, वैभव कुमार निमकर प्रसिद्ध व्याख्याते भातकुली, Archana Bujade international makeup artist Amravati, Shiva Khaparkar international hair artist Akola यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून गणेश वंदना म्हणून साजरी करून झाली. यावेळी उपस्थित कलाकारांनी आपले कला प्रदर्शन केले. कविता, अभिनय, गीत, तबला वादक इत्यादी सर्व मान्यवर प्रमुख पाहुणे यांना शाल, पुष्पगुच्छ व सुंदर स्मरणचिन्हे देऊन त्यांचे स्वागत सौ माधुरी सचिन चव्हाण, अध्यक्षा अंबाई संस्था यांनी केले. तसेच सर्व पुरस्कार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्मरणचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अंबाई संस्थेचे पदाधिकारी, सचिव माननीय प्रशांत हरिभाऊ कंकाडे, कोषाध्यक्ष माननीय सचिन चव्हाण, छोटे सदस्य माननीय अनमोल सचिन चव्हाण, वैशाली चाटे यांचे सत्कार माननीय कमलाई गवई यांच्या हस्ते करण्यात आले. सुंदर आयोजन, अप्रतिम नियोजन व शिस्तबद्ध पद्धतीने हा भव्य पुरस्कार सोहळा अमरावतीमध्ये संपन्न झाला.